Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, ज्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला बेदमपणे चोपण्याचं काम ज्या सूरज चव्हाणनं केलं, त्या सूरज चव्हाणची दखल नंतर त्याला अटक, नंतर त्याला जामीन आणि नंतर त्याचं प्रमोशन. वा, याला म्हणतात अजितदादा पवार. हे चाल, कारण अजितदादांना काय संकेत द्यायचे की तुम्ही गुन्हा करा, तुम्ही चूक करा, पक्षासाठी लढा, तुमचं प्रमोशन. शाबास. कालची बातमी जी आहे की त्या सूरज चव्हाणला प्रमोशन दिलंय, मोठं पद दिलंय. आता निश्चितच छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना ही काही बाब फार रुचणारी नाहीये. छावा संघटनेचा कार्यकर्ता अँब्युलन्स मध्ये जाऊन अजितदादाची भेट घेतो, अजितदादा पुण्यात त्याला भेट देतात. भेटीत आश्वासन दिलं जातं की कठोर कारवाई केली जाईल. तर कठोर कारवाई काय केली तर या सूरज चव्हाणला प्रमोशन दिलं. याला म्हणतात अजितदादांची राष्ट्रवादी. मित्रांनो, या दोन तीन दिवसाच्या महाराष्ट्राच्या राजकारणातल्या बातम्या जर बघितल्या तर मन व्यथित होत आहे.
आज खरं म्हणलं तर धनंजय मुंडे साहेबांनी एखाद्या ज्योतिषाला, एखाद्या ब्राह्मणाला, एखाद्या जोशी जोशीला आपली पत्रिका दाखवून घ्यावी. ही ग्रहमान असे उलटे का चाललेत? आता पुन्हा म्हणताल तुम्ही अंधश्रद्धेवर आलात, पुन्हा म्हणताल तुम्ही जातीवादावर आलात. मी ब्राह्मण हा शब्द माझ्या तोंडून गेला मित्रांनो, कारण ह्या ब्राह्मणांना टार्गेट करण्याचं काम या भास्कर जाधवांनी ह्या गेल्या दोन चार दिवसात सुरू केलेलं आहे. मिळना कुठं बडविले भट, बस कोणी नाही सापडला, ठोक भटाला, ठोक बामणाला, ठोक ब्राह्मणाला. कारण ब्राह्मण हा समाज शोषिक आहे, ब्राह्मण समाज आक्रमक नाही आहे. ब्राह्मण समाजाचा असा मातब्बर कोणी समाजाचं नेतृत्व करणारा नेता, आता ते पुण्यात दवे वगैरे हे लोक आहेत, त्यांनी सुद्धा आवाज उठवला. पुन्हा भास्कर जाधवांनी खुलासा केला की मी ब्राह्मण पाताळ यंत्री म्हणालो ते गुहागरच्या ब्राह्मणांना. शाबास. यावर पुन्हा अजून कडी केली, एक व्हिडिओ पोस्ट केला भास्कर जाधवांनी. काय साधायचंय भास्कर जाधवांना? आम्ही खरं तर भास्कर जाधवांना विद्वान, हुशार, बुद्धिमान समजत होतो मित्रांनो. एक चाणाक्ष माणूस आहे, लढतोय अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, या सगळ्याच्या विरोधात लढणारा एक लढवय्या मराठा म्हणून आम्ही त्या भास्कर जाधवांकडे कौतुकानं पाहत होतो. पण त्यांचं जे वाक्य आहे की ब्राह्मण पाताळ यंत्री, पुन्हा अनाजी पंत, काय एक मुख्यमंत्री ब्राह्मण आहे हे तुम्हाला सहन होत नाही? काय एक देवेंद्र उपर नरेंद्र नीचे देवेंद्र हे सहन होत नाही? देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संयमी आहेत मित्रांनो. त्यांचं तुम्ही लातूरचं भाषण काढून बघा, त्यांच्या आजपर्यंतचं काम बघा, त्यांचं सर्व समाजामध्ये असलेला त्यांनी एवढं मनोज दादा जरांगे आक्रमक होऊन बोलतो, पण पण फडणवीस अत्यंत संयम आणि शांत पद्धतीने त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत आहे. पण हे का, मला मला प्रश्न पडतो की तुम्ही पुन्हा जातीवाद निर्माण करता का? दरवेळेस ब्राह्मणांना टोकणे. म्हणून मी म्हणलो ना, कुठं कुठं नाही मिळालं कुठं बडविले भट, दिसला भट की बडाव. यामुळं काय होणार आहे माहिती का हो? मी थोडं स्पष्ट बोलणार आपला सकाळचा भोंगा मित्रांनो. बामणाच्या पोरी तुम्हाला लग्नाला चालतात आणि ब्राह्मण मित्र नाही चालत, ब्राह्मण भाऊ नाही चालत तुम्हाला.
पुन्हा म्हणतात दादा वादग्रस्त बोलतात आणि पुन्हा ह्या ह्याच ब्राह्मणाला ह्याच ब्राह्मणांना पाताळेंद्री. आता मी जरी ब्राह्मण असलो तरी मी अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यकर्ता आहे. मी निळू फुले दादा कोंडकेंच्या राष्ट्र सेवा दलात काम केलेलं आहे. मी नरेंद्र दाभोळकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतो. तरी पण मी जी माझी देवावर श्रद्धा आहे, मी देवाच्या पाया पडल्याशिवाय, आई वडिलांच्या फोटोला पाया पडल्याशिवाय, श्रद्धा असल्याशिवाय मी माझं काम सुरू करत नाही. हा माझा खाक्या आहे. कारण कुठेतरी श्रद्धा देवावर ठेवावीच लागते, पण अंधश्रद्धा नाही. म्हणून मित्रांनो, तर हे भास्कर जाधवांना गणपतीराय आता चांगली बुद्धी दे. आणि मला असं वाटतं की चांगलं असलेलं वातावरण कुल्लुषित, चांगलं असलेलं वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण करतंय तर हे राजकारणी लोकच करतायत मित्रांनो. त्यामुळं या वादात अजून कसा वाद वाढेल याची काळजी भास्कर जाधवांनी घ्यायली घ्यावी का? पुन्हा व्हिडिओ टाकावा, पुन्हा ब्राह्मणा डिवचायचंय का? का पुन्हा तुम्हाला आधीच तर ओबीसी मराठा सुरू झालेला आहे, इकडे जरांगे उठला की इकडे हाके उठतात. हा जातीवादाचा राजकारण झालं का इथे आहे? नेमकं फडणवीसच्याच काळामध्ये का होत आहे? किती मराठ्यांच्या घरामध्ये ब्राह्मणाच्या बामणाच्या सुना आहेत? स्पष्ट बोललं की राग पण येतो. पळवून न्यायला तुम्हाला बामणाची पोरगी पाहिजे, लग्न करायला तुम्हाला बामणाची पोरगी पाहिजे आणि पुन्हा ब्राह्मण पाताळेंद्री. विचार करायसारखी गोष्ट. आता दुसरा मुद्दा मित्रांनो, जो सकाळच्या भोंग्यात मला आवर्जूनपणे घ्यावा असं वाटतो, तो म्हणजे सूरज चव्हाण राष्ट्रवादीचा, ज्यानं छावा संघटनेच्या अध्यक्षाला मारहाण केली, बेदमपणे चोपलं, नाटक अटकेचं झालं, नंतर लगेच जामीन एका तासात, पुन्हा अजितदादांनी त्याला पायघड्या घातल्या आणि आता विराजमान केलं मोठ्या पदावर, प्रमोशन, चालो पक्षासाठी लढलाय, ओके आगे बढो. अजितदादा का एकच वादा आपले के साथ है. आता धनंजय मुंडेंना काय शब्द दिलेला आहे का की तुमचं मंत्रीपद हे कायम आहे? म्हणून आज गेली पाच सहा महिने होऊन सुद्धा धनंजय मुंडे सातपुडा सोडत नाहीत. ही सातपुड्याची साडेसाती. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही सांगितलंय तुमच्या प्रतिज्ञा पत्रात तुम्ही लिहून दिलेले की सोळा कोटीचा फ्लॅट चौपाटीला तुमच्या प्रतिज्ञापत्र. आता हे अंजली ते दमाणीने हा विषय उचललेला आहे. त्यांच्या पत्नी करुणा मुंडे वारंवार सांगते, त्यांची चार चार पाच पाच बंगले त्यांचे मुंबईत आहेत, तरीही सरकारचा लवाजमा, तरी सरकारचा लाभ, तरी सरकारी बंगला सोडावा वाटत नाही. मित्रांनो, ही सत्ता आणि संपत्तीचा लोभच असा असतो. संपत्तीतून सत्ता आणि सत्तेमधून पुन्हा संपत्ती. एखाद्या मंत्र्याला जर राजीनामा द्यायला लावला आणि त्या जर मंत्रिपदातून दूर झालं तर तो मंत्री झोपत नाही, रात्रंदिवस दारू धोसतो, रात्रंदिवस पिऊन पंग असतो, कारण तो त्या दुःखातून बाहेरच यायला तयार होत नाही. आपण पन्नास वर्षाचा इतिहास काढून बघा, ज्या ज्या मंत्र्यांना राजीनामा द्यायला लावले ते मंत्री नंतर डिप्रेशन मध्ये गेले, कारण हे सहनच होत नाही की आमचं मंत्रीपद गेलंय. कारण तो लवाजमा, लोकांचा लोंढा, हार, तुरे, पुष्पगुच्छ, दिमतीला हेलिकॉप्टर, कलेक्टर दिमतीला, एसपी दिमतीला, हे सगळं ते मिस करतात, सहन होत नाही. त्यांच्या जगण्यात अर्थ वाटत नाही. करोडो रुपये पायथ्याला असतात, करोडो रुपये उशाला असतात, पण त्या संपत्तीचा त्यांना उपभोग घेता येत नाही, त्या संपत्तीचं समाधान त्यांना मिळत नसतं. हे मित्रांनो, राजीनामा दिलेल्या मंत्र्यांची शोकांतिका. थोडंसं मी स्पष्ट बोलतो, पण कडवट बोलतो, पण खरं बोलतो. आपलं ठरलेलं आहे की सकाळच्या भोंग्यामध्ये जे काय आपल्या अंतर्मनाला वाटतं ते लोकांना बोलून मोकळं व्हायचं. परिणामाची चिंता मी आयुष्यात कधी केलेली नाही आणि करणारही नाही, कारण हा सकाळचा भोंगा हा महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेचं प्रतिनिधित्व करणारा भोंगा ठरवायचा आहे. म्हणून आवर्जूनपणे मला एखाद दोन दिवस उशीर झाला भोंगा टाकायला, मी काय अडचण, माझ्या काही प्रवासाच्या अडचणीमुळे मी नाही तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो. मला फोन येतात मित्रांनो, हे तुमचं प्रेम आहे, हेच प्रेम आहे सकाळच्या भोंग्यावर आणि ratnakar ausekar YouTube चॅनलवर तुम्ही प्रेम करताय, त्याबद्दल मी पुनश्च आपल्याला नतमस्तक होतो. अंजली ते दमानियांनी अजून काही मुद्दे बाहेर काढले. नॅनो युरिया, डीएपी घोटाळा, काय खरेदी सरकारनंच खरेदी केली, कृषी अवजारे असतील, कृषी खतं असतील, रासायनिक असेल, हे सगळं सरकार त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला असा वारंवार आरोप अंजली ते दमानिया करतायत. आणि अंजली ते दमानियांच्या टार्गेटवर आता धनंजय मुंडे आहेत मित्रांनो.
कारण अंजली दमानिया वा आणि सगळ्या महाराष्ट्राला थोडासा वास आलेला आहे की कदाचित एक एक तर त्यांच्या कार्यालयावरची पाटी निघायला दोन तीन महिने लागले. आशेवर होते की पाटी आहे, अजून बंगला ताब्यात आहे. अजितदादांनी त्यांचे असलेले स्टाफ आपल्याकडे घेतलेला आहे की म्हणजे पुन्हा मंत्रिपदावर त्यांना विराजमान करून त्यांचा त्यांचा स्टाफ त्यांना सुपूर्त करायचा की धनंजय मुंडे हे घ्या तुमचा स्टाफ तुम्हाला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात तुमचं राज्य चालू द्या. हा संकेत द्यायचा का अजितदादा? वारंवार धनंजय मुंडे मुख्यमंत्र्याची भेट घेत आहेत, काही गोष्टीत खुलासा करतायत की मी बंगला का सोडू शकत नाही. आणि नियम असा आहे की राजीनामा झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत बंगला सरकारी खाली करावा लागतो. चौवेचाळीस लाख काहीतरी भाडं त्यांच्या अंगावर थकलेलं आहे. अंजली ते दमानिया म्हणतात ते वसूल करा, ते भाडे वसूल करा आणि त्यांना बंगला खाली करायला लावा. कारण हा बंगल्याचा वाद जर कोणी निर्माण केला असेल तर त्यांच्याच राष्ट्रवादीचे मंत्री छगन साहेब भुजबळ, त्यांना साहेब म्हणतात लोक, साहेब भुजबळ साहेब. तर ह्या भुजबळ साहेबांनी हा बंगल्याचा वाद काढला. कारण भुजबळांना सातपुड्यात घुसून पुन्हा भुजबळ साहेब त्या सातपुड्यात बघा कोणी काही साडीसाती केली का? कारण या सातपुड्याला काय साडीसाती आहे याचा थोडासा विचार करूनच आपण फक्त गृहप्रवेश करावा. मित्रांनो, आज महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. या प्रश्नाकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून काही लोक जातीयतेचं विष पेरतायत. कोण मराठांना उचकवतो, कोण ओबीसीला उचकवतो, कोण ब्राह्मणांना उचकवतो. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? त्यामुळं काही काही बातम्या तर पाहाव्या सुद्धा वाटत नाहीत मित्रांनो. आता कुठंतरी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं विचार करण्याची गरज आहे. मला आजची एक सकारात्मक बातमी एवढी चांगली वाटली की पंधरा ऑगस्टला मस्साजोगच्या सरपंच असलेल्या कोण महिला आहेत त्यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन निमंत्रित केलेलं आहे. राष्ट्रपती च्या हस्ते काय ते त्यांचा पुरस्कार होणार आहे मित्रांनो. मस्साजोगच्या सरपंच आज संतोष देशमुख पुरस्कार घेतला असता, म्हणजे संतोष देशमुखच्या मस्साजोगची नोंद पंतप्रधानांनी घेतलेली आहे. मग पंतप्रधान साहेब, केंद्रीय गृहमंत्री साहेब, महाराष्ट्राचे गृहमंत्री साहेब, तुम्हाला कृष्णा आंधळी का सापडत नाही?
बघा, कृष्णा आंधळे जिवंत आहे. एक हाडा मासाचा माणूस किती दिवस लपून राहू शकतो? प्रगत तंत्रज्ञान आहे आपल्या देशाचं. तुम्ही इथून मारा करून पाकिस्तानचे बंकर उडू शकता. एक कृष्णा आंधळे तुम्हाला या प्रकरणातला सापडत नाही. जेलमध्ये बसून वाल्मिक कराडची फोनाफोनी सुरू आहे. परवाच गेवराईच्या एका कार्यकर्त्याला बेदमपणे त्याच्या कार्यकर्त्यांनी चोपले, अजूनही गुंडगिरी कमी होत नाही. आणि इकडे अजितदादा अभय देण्याचा प्रयत्न करतायत, चुकावर पांघरून घालून पुन्हा प्रमोशन द्यायचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता विचलित आहे. काही वाचाळवीर मंत्री पुन्हा आपले वाचाळ वक्तव्य सुरूच आहेत. कलंकित मंत्री ठाण मांडून आहे. याच्यातून प्रतिभा फक्त महायुतीच्या सरकारची कलंकित होती आहे, हे गोष्ट मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि हेही सांगतो की याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भोगावे लागतील, अनपेक्षित निकाल लागतील. आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची झालेली युती, यांचं झालेलं समिट, आता कितपत काँग्रेस त्या आघाडीत राहील का काँग्रेस वेगळं लढेल, अजून बरंच अनुत्तरित आहे. आता हे पुढे काय काय घडतंय त्या गोष्टीवर आपलं लक्ष आहे. तर मित्रांनो, असे हे सकाळच्या भोंग्यामध्ये दोन तीन विषय मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट जरूर नोंदवा. खरंच डागाळलेल्या मंत्र्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे का नाही, का कोण कुणाला वाचवत आहे का नाही, आणि खरंच या प्रश्नाला वाचा फुटणारे का नाही, आपल्या कमेंटची मी वाट पाहतो. चला उद्या भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह. पाहत राहा ratnakar ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, एक तीस सेकंद फक्त घेतो. ratnakar ausekar भाषण कला क्लास लातूरमध्ये जोमात सुरू आहे. पहिल्या बॅचेचा समारोप झाला, दुसरी बॅच सुरुवात झालेली आहे, तिसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेलं आहे. बघा, ज्यांना ऍडमिशन घ्यायचे ते ऑनलाईन घेऊ शकतात, ऑफलाईन घेऊ शकतात.
भाषण कला क्लास, Ratnakar Ausekar, Latur, Gandhi market, Latur या ठिकाणी भाषण कला क्लास दररोज एक तास चालतो. रविवारी सुट्टी आहे. आमचं सगळं जे काही प्रॉस्पेक्ट आम्ही ओपनच तुम्हाला सांगत असतो की दररोज एक तास आहे, तीस दिवसाचा कोर्स आहे आणि आम्ही दावा करतो की तीस दिवसात अबोल माणसाला आम्ही बोलायला शिकवतो, भाषण द्यायला शिकवतो. तर मित्रांनो, चला भेटूया आता उद्या पुन्हा नवीन एका सकाळच्या भोंग्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. आणि मित्र,
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.